पवनचक्की जमीन विषय आमदार पडकरांची एंट्री होणार पहा काय म्हणत आहेत संग्राम माने व सुशांत दाजी पवार आता आमच्या खानापूर तालुक्याच्या तालुका अधिशांची आव्हान शेतकऱ्यांना केले त्या अनुषंगाने मी दोन मिनिटं सांगणार आहेत की आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी शेतकऱ्यांच्या जनहिताचा विचार करून ज्या ज्या पवनचक्कीसाठी ज्या लोकांनी जमिनी दिल्या त्या जमिनी पवनचक्कीवाद्यांनी परस्पर विकायचा घाट घातला आहे तर त्या संदर्भात सरकारनं आवाज उठवून प्रत्येक शेतकऱ्याला आवाहन केले की तुम्ही आमच्या प्रत्येक खांदा तालुक्यातल्या अध्यक्षांना भेटा व तुमचं था निवेदन द्या तुमच्या अडचणी सांगा प्रत्येक तालुक्यातील प्रत्येक प्रत्येक तालुक्यातील प्रत्येक अध्यक्ष शेतकऱ्यांना न्याय द्यायच्या भूमिकेत आहे अख्क्की भारतीय जनता पार्टी त्या शेतकऱ्याच्या पाठीमागे ठामपणे उभा राहणार आहे त्यामुळे खानापूर तालुक्यातल्या शेतकरी निवांत राहायचं आहे फक्त तुमचं काम एकच आहे की तुम्ही आमच्या तालुका तालुकाध्यक्षांनी भेटा तुमच्या तक्रारी सांगा तुमच्या तक्रारी ऐकून तुम्हाला न्याय द्यायची भूमिका आमच्या खानापूर तालुक्याचे आमचे नेते मान्य गोपीनंदी पटेल साहेब ही घेणार आहेत त्यामुळं निर्धास्त होऊन तुम्ही आमच्या तालुक्याशी तालुक्यातल्या तालुकाध्यक्षाशी संपर्क जावा अशी विनंती नमस्कार आज भारतीय जनता पार्टी खानापूर तालुक्याच्या वतीने खानापूर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना अहवाल का घेते की यापूर्वी आपल्या इथे पवन ऊर्जा कंपनीच्या बऱ्याच शेतकऱ्यांच्या जमिनी पवन ऊर्जा कंपनीने खरेदी घेतलेली आहेत परंतु त्यांनी त्या जमिनीमध्ये पवन ऊर्जाचे प्रकल्प उभा केलेले नाहीत त्यामुळे त्या जमिनी आय अशा पडून आहे व त्याच्या सातबाराच्या इतर कंपनीच्या किंवा मालक सदरीच्या शेतकऱ्यांच्या सातवारावर कंपनीचे नावे आहेत आणि आता त्या जमिनी त्यांनी विक्री करण्यास काढलेले आहे परंतु आपल्या महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्मान्य देवाभाऊ व महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांनी असा निर्णय केलेला आहे की सदरची जमीन त्यांनी विक्री करत असताना ती मूळ मालकाला परत देण्याची आहे आणि त्याच्या अनुषंगाने आता सध्या आपले लोकप्रियते आमदार गोपीचंदी पडळकर साहेब यांच्या नेतृत्वात आपल्या खानापूर तालुक्यात त्या जमिनी परत देण्यासंदर्भात आपल्याला लवकरात लवकर दोन ते तीन दिवसात त्याबाबत मीटिंग आयोजित करण्याचे आहे त्यासाठी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येते की ज्यांनी यापूर्वी जमिनी पवन शेकी कंपनीला दिलेली आहे परंतु त्यात त्यांचा प्रोजेक्ट उभा राहिलेला नाही किंवा पवन शेकी कंपनीने प्रोजेक्ट उभा केला आहे परंतु त्यातूनही त्यांची जमीन त्या ठिकाणी शिल्लक आहे की त्या मूळ मालकाला परत देण्याची प्रक्रिया सुरू करण्याची आहे त्यामुळं आमदार गोपीचंद पडकर साहेब यांच्या नेतृत्वात आपल्याला या दोन ते तीन दिवसात त्या संदर्भात भेटी करण्याची आहे तरी सर्व शेतकऱ्यांना खानापूर तालुक्यातील भारतीय जनता पार्टी खानापूर तालुक्याच्या वतीने आवाहन करण्यात येते की ज्यांनी कुणी यापूर्वी जमिनी दिलेत त्यांना त्या परत हव्या त्याने आमच्याशी संपर्क साधण्याचा आहे तसेच त्यांनी दिलेल्या असताना त्या त्याला जर विक्री केल्या असतील तरी ती सुद्धा जमीनच्या नोंदी रद्द करून किंवा दस्तऐवजाची रद्द करण्याची प्रक्रिया करून त्या जमिनी या मूळ मालकाला परत देण्यात येणार आहे या अनुषंगाने आम्ही आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करत आहे की ज्याच्या कोणाच्या जमणी हात गेलेल्या असतील त्यांनी आपल्या परत जमणी घेण्यासाठी आमच्याशी संपर्क करावा व ही प्रक्रिया पुरा होण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे असे आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून मी आवाहन करत आहे जय हिंद जय महाराष्ट्र